महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सगळ्यात जास्त जर कोणत्या मतदारसंघाची चर्चा असेल तर तो मतदारसंघ म्हणजे बीड जिल्ह्यातला परळी विधानसभा मतदारसंघ. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे या मतदारसंघातून विद्यमान आमदार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या Maratha आरक्षणाच्या आंदोलनामुळे बीड जिल्ह्यामधील राजकीय वातावरण हे संपूर्णपणे ढवळून निघाले आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर Maratha विरुद्ध OBC या संघर्षाची धग ही कुठल्या जिल्ह्याला जाणवली असेल तर तो जिल्हा म्हणजे बीड आणि परळी मतदारसंघ. गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेणापूर मतदारसंघानंतर परळी मतदारसंघ झाला. आधी पंकजा मुंडे आणि नंतर धनंजय मुंडे इथून आमदार झाले. त्यानंतर आता जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर या मतदारसंघामध्ये काय राजकीय गणित असणार, कोणते मुद्दे हे निवडणुकीच्या केंद्रस्थानी आहे, या सर्व गोष्टींचा आढावा घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, tod मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता जवळपास चाळीस वर्ष भाजपाच्या ताब्यात असलेला परळी विधानसभा मतदारसंघ हा आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्याच ताब्यात आहे. पक्ष कुठलाही असला तरी मुंडे घराण्याची या मतदारसंघावरची भिस्त ही कायम आहे. आता विधानसभेला देखील धनंजय मुंडे हेच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून शरद पवारांनी हा मतदारसंघ मागून घेतलेला आहे. शरद पवारांनी राजेसाहेब देशमुख या उमेदवाराला परळी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी दिलेली आहे. राजेसाहेब देशमुख हे काँग्रेसचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनी नुकताच शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या Maratha आरक्षणाच्या उपोषणाच्या मुद्द्यानंतर Maratha विरुद्ध वंजारी हे जे जातीय ध्रुवीकरण झाले त्याचा सर्वाधिक परिणाम दिसला तो बीड जिल्ह्यामध्ये. लोकसभेलाही याच मुद्द्यामुळे पंकजा मुंडे यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर आता विधानसभेलाही शरद पवारांनी हा मुद्दा समोर ठेवून देशमुख यांना उमेदवारी दिलेली आहे. अजित पवार गटाने वंजारी समाजातल्या नेत्याला उमेदवारी दिली तर शरद पवार यांनी Maratha समाजातल्या नेत्याला उमेदवारी दिलेली आहे. राष्ट्रवादी फुटीनंतर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या दोघांवर शरद पवारांचा विशेष रोष होता. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा पराभव करण्यासाठी शरद पवार स्वतः या मतदारसंघात उतरलेले आहेत. या मतदारसंघात Maratha मतदारांची संख्या ही लक्षणीय आहे. त्यामुळे जरांगे फॅक्टरच्या काळात नकळतपणे फायदा उचलण्याचा प्रयत्न शरद पवारांकडून होत आहे असे दिसत आहे. आता राजेसाहेब देशमुख यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते बीड जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. त्याआधी त्यांनी ग्रामपंचायतीपासून सुरुवात करून जिल्हा परिषदेपर्यंतचा राजकीय प्रवास केलेला आहे. Maratha आरक्षणाच्या मागणीतही राजेसाहेब देशमुख हे सक्रिय होते. राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी मिळावी यासाठी बीडचे विद्यमान खासदार बजरंग सोनावणे यांनी शरद पवार यांच्याकडे शब्द टाकला असल्याची माहिती मिळते.
त्यामुळे राजेसाहेब देशमुख यांच्या मागे बजरंग सोनावणे यांची देखील ताकद निवडणुकीला असणार आहे. गावागावातून प्रचार करणे, परळी मतदारसंघातला त्यांचा वावर, ग्रामीण पातळीवरचा दांडगा जनसंपर्क आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या तिन्ही पक्षांची एकत्रित उभी असलेली ताकद ही राजेसाहेब देशमुख यांच्या कामाला येणार आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे हे वंजारी समाजात नेते असले तरी सुद्धा परळी शहरामध्ये व्यापारी वर्गात आणि मध्यमवर्गीय नागरिकांमध्ये धनंजय मुंडे यांची ताकद मोठी आहे. याशिवाय गोपीनाथ मुंडे यांच्यापासून निवडणूक यंत्रणा हाताळण्याचा मोठा अनुभव हा धनंजय मुंडे यांच्या पाठीशी आहे. वाल्मिक कराड यांच्यासारखा कार्यकर्ता हा तगडा जनसंपर्कासाठी ओळखला जातो. निवडणूक एक हाती फिरवण्याची ताकद या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि कोणती राजकीय महत्वाकांक्षा नसलेला हा कार्यकर्ता धनंजय मुंडे यांचा या मतदारसंघातला चेहरा म्हणून ओळखला जातो. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकीकडे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे राजकारणाच्या एकाच बाजूला आहेत, त्यामुळे पंकजा मुंडे यांची मोठी ताकद धनंजय मुंडे यांच्या सोबतीला असणार आहे. आणि आता तर दोन्ही बहीण भावांचे राजकीय मनोमिलन झालेले आहे, त्यामुळे पंकजा मुंडे यांची साथ ही धनंजय मुंडेंसाठी सगळ्यात निर्णायक ठरणार आहे. आता या सगळ्या राजकीय घडामोडीनंतर तुम्हाला काय वाटतं, बीडमधल्या परळी विधानसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.